माझे नाव एकनाथ आनंदा गवते. मी साधारण दहा वर्षापासून शेती करतो. शेतीमध्ये डाळिंब, वालवर, कांदा असे अनेक अनेक प्रकारचे पिकं घेतो.
माझं नाव तुकाराम पंढरीनाथ शिंदे, मुक्काम गारकलवाडी, पोस्ट कानोर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. हे आपलं शेत आहे. आत्ता इथं आपण जे आलेलो आहे आमच्या टोमॅटोच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव सत्यवान बिरू शिंदे. तर शेतीमध्ये प्रामुख्याने मी जो आपला पहिला खरीपाचा सीझन असतो त्या सुरुवातीला घरी बाजरी, घरी खाण्यासाठी बाजरी पी म्हणून पीक घेत होते. त्यासोबत मुगीचं थोडंफार प्रमाणात घेतो. त्यानंतर मग मोठ्या प्रमाणात म्हटलं तर मग समजा हे मेथी असेल, कोथिंबीर असेल.
plantix हे ॲप वापरतो एक चार महिन्यापासून. प्लॅन्टेक्समुळं उत्पादन वाढले गेले, खर्च कमी झाला गेला, कमी खर्चात जास्त उत्पादन भेटले.
कम्युनिटी म्हणजे समुदाय जो प्लॅन्टिकचा हे आहे, ऑप्शन आहे, त्यामध्ये जाऊन माझं मत वैयक्तिक मी शेअर करू शकतो आणि त्याचं जे एक्सपर्ट लोकांकडून जे सोल्युशन आहे ते मी विचारून त्याचं निरसन करू शकतो.
त्याच्यामुळे त्यांनी त्याचा तुम्ही खरोखर फायदा घ्या आणि ते चांगले, तुम्हाला दुसऱ्याकडे जाण्याची गरज नाही आहे आपल्याला. आणि दुसऱ्याकडे जाण्याची म्हणण्यापेक्षा जर आज मला माझ्या ह्या टोमॅटोवरती आज नागाळीचा मला प्रादुर्भाव दिसतोय,
plantix ॲपमध्ये एक दुकान म्हणून फीचर आहे, त्याच्यात आपल्याला आजूबाजू सगळ्या औषधाची माहिती भेटते.
जर आपल्याला जे आपण ज्यावेळेस फोटो काढतो, जे आपल्या बरं आपल्या पिकावरती जो रोग आला आहे त्याच्यानंतर फोटो काढल्यानंतर ते सांगतं बाबा असं असं औषध आपल्याला आणावं लागेल किंवा त्याच्यावरती समजा नागाळीचा प्रकार आहे, दाखवल्यानंतर ते आपल्याला औषधं सांगतं. आणि जरी आपल्याला ते औषधं जवळपास कुठं उपलब्ध आहेत हे ते सगळं आपल्याला त्या प्लॅन्टिक्सवरती सांगतं की बाबा हे ॲग्रोकल्चरल दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते दुकानं दाखवतं ते सर्व.
आदर्श शेतकरी ही जुन्या परंपरागत शेती करून आदर्श शेतकरी होऊ शकत नाही. त्याची बचत होऊन कमी खर्चात जास्त उत्पादन काढणारे आदर्श शेतकरी बनू शकतात, कारण त्याला प्रॉफिट राहिलं पाहिजे. प्लॅन्टिक्समध्ये सर्व प्रकारची बी बियाणापासून तर खता औषधांपर्यंत टोटल माहिती असल्यामुळं दुसऱ्या ॲपची काही गरजही लागत नाही. सरळ आणि सुटसुटीत असल्यामुळे plantix app हे स सगळ्यात सोपं ॲप आहे.
शुअर, शंभर टक्के विश्वास आहेच की, कारण ते एक्सपर्ट लोकांनी ज्यावेळेस बनवलं आहे तर ते जे सांगतंय ते एकदम ख माहिती चांगल्या स्वरूपाची सांगते.